नमस्कार, स्वादनिका रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. रात्रीच्या जेवणासाठी रोज रोज काय बनवणार हा सर्वच गृहिणींना प्रश्न पडलेला असतो आणि रोज तीच चपाती भाजी खाऊनही कंटाळा आलेला असतो. त्यामुळेच आज आपण अगदी चमचमीत आणि हॉटेल स्टाईल बेत बनवणार आहोत. दाल तडका आणि जिरा राईस बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ जी आहे ती कुकरमध्ये टाकून छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. डाळ जी आहे ती छान मी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली आणि 1 वाटी डाळीसाठी 3 वाटी पाणी मी घातलेलं आहे. या डाळीमध्येच एक टोमॅटो चिरून घातलाय. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलंय. आता या कुकरच्या 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान शिजते. तर 3 ते 4 शिट्ट्या करून ही डाळ मी छान शिजवून घेतलेली आहे आणि आता अशा रवीच्या सहाय्याने किंवा एखाद्या चमचाने वगैरे ती ही डाळ आपल्याला छान घुसळून घ्यायची आहे, म्हणजे दाल तडक्याला छान टेक्स्चर येईल. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण छान फुलले की त्यानंतर मस्त अशा सुक्या लाल मिरच्या घालायच्या. सुक्या लाल मिरच्या जरूर घाला, त्यानेच दाल तडक्याला छान चव येते. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यानंतर बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेला लसूण घातला. साधारणतः 1 इंच आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असतील त्या मी मस्त चिरून घेतल्या आणि यामध्ये टाकल्या. आता छान परतवून घेतलं. त्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा घातला. हा कांदाही आपल्याला छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा लालसर रंगावर परतून घेतला. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, म्हणजे टोमॅटो जो आहे लवकर मौसूद होतो. एक हिरवी मिरची घेतली, तिला मधून असं कापून घेतलं आणि तीही यामध्ये टाकली. छान परतवून घेतलं. नंतर यामध्ये सुके मसाले घातले. अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि पाव चमचा धने पावडर घातली. छान परतून घेतलं आणि त्यानंतर कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. आता हे सर्व परतून घेतलं आणि यामध्ये थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून हे सर्व एकजीव होईल आणि आपल्या दाल तडक्याला मस्त चव येईल. थोडंसं पाणी घालून हे चांगलं शिजवून दिलं. साधारणतः 3 ते 4 मिनिट शिजवून दिलं. त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवलं आणि हे छान शिजल्यानंतर यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती घालून घेतली. डाळ जी आहे ती मस्त यामध्ये मिक्स करून घेतली. थोडा वेळ 3 ते 4 मिनिट हे असंच शिजवून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये अर्धासा ग्लास मी पाणी घातलेला आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही. दाल तडका जो आहे तो असा दाटसरच असतो, खूप पातळ नसतो. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे मी तडक्याची जी कढई असते छोटीशी ती घेतली. त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. त्यानंतर यामध्ये एक सुकी लाल मिरची घातली, थोडासा कढीपत्ता घातला आणि थोडेसे जिरे घातले. या तडक्यामध्येच मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. ते एकदम लास्ट स्टेजला घातलं जेणेकरून ते जळणार नाही. मी लाल तिखट घातलं, व्यवस्थित हलवून घेतलं आणि तडका या डाळीमध्ये घालून घेतला. आता आपली सर्व प्रोसेस झालेली आहे. आता यामध्ये मस्त अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घालायची आणि आपला दाल तडका तयार झालेला आहे. आपला दाल तडका तयार आहे. आता आपण जिरा राईस बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतला. तो छान स्वच्छ निवडून आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला. त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून हा तांदूळ जो आहे तो कमीत कमी 10 मिनिट आणि जास्तीत जास्त अर्धा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. मी हा तांदूळ अगदी 10 ते 15 मिनिटासाठी भिजवून घेतला. राईस बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली. त्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता त्याच वाटीने 4 वाट्या पाणी घेतलं
आणि 1 चमचा मीठ टाकला आहे.
आता या पाण्याला छान उकळी येऊ दिली. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये मी सर्व तांदूळ घालून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. यामुळे आपला भात जो आहे तो छान मोकळा मोकळा होईल. 4 ते 5 मिनिटांनंतर मी एकदा चेक केलं हा भात शिजला की नाही, तेव्हा शिजलेला नव्हता. अजून 2 मिनिटांनी मी चेक केलं, हा भात व्यवस्थित शिजला होता. आता एका बाउलवरती अशी चाळणी ठेवली आणि त्यामध्ये हा भात जो आहे तो टाकून घेतला, म्हणजे यातील पाणी निथळून जाईल. आपला भात तयार झालेला आहे. आता आपण याला जिऱ्याचा तडका देऊ. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तूप घेतलं. लक्षात घ्या, दाल तडक्यालाही आणि राईसलाही आपल्याला तुपाचाच तडका द्यायचा आहे. तूप छान गरम झालं, यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे जे आहे ते छान परतवून घेतले आणि तयार केलेला जो भात आहे तो मी यामध्ये घालून घेतला. तुम्ही बघू शकता भात जो आहे तो छान अगदी असा मोकळा मोकळा झालेला आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दाल तडका आणि जिरा राईस दिसतोय ना अगदी हॉटेलसारखा. तर तुमच्याही घरी चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल तर अगदी चमचमीत हॉटेल स्टाईल आणि झटपट होणारा हा बेत नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.